नमस्कार, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवण्याचे वांग्याची fry. त्यासाठी मी दोन वांगी घेतले, ते स्वच्छ धुवून घेतलेत मी, त्याचे उभे काप केलेत मी, कारण वांगी जरा उभी होती म्हणून ते आपण पाण्यात टाकून ठेवायचं, कारण वांगं असंच ठेवलं तर ते काळं पडतं लगेच, म्हणून वांग्यामध्ये कधीही कापल्यानंतर ते पाण्यामध्ये लगेच टाकायचं असतं. त्याचा मी लाल तिखट आणि मीठ हे मला लावून घ्यायचे कापांना व्यवस्थित, जसं आपण माशांना लावतो मच्छी fry करताना तसंच ह्याला पण तसंच लावायचं आहे व्यवस्थित, सर्वत्र व्यवस्थित लागलं पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि घरी ट्राय करून पण बघा, असे काप fry करून बघा वांगं असंच. हे रवा घेतला आहे आणि तांदळाचं पीठ, हे दोन्ही एक मस्तपैकी एकत्र करून घ्यायचं एकजीव. ज्या एका साईडला मी तवा ठेवला, तव्यावर तेल तापत ठेवायचं जरासं. त्याचे fry आपण मसाला लावून ठेवला होता ते ह्याच्यामध्ये मिक्स करायचं, कारण रवा आणि तांदळाचं पीठ त्यांनाही व्यवस्थित लागलं पाहिजे. तर तवावर आपलं तेल तापलं आहे, तर ते आपण वांगं हे केलं होतं पिठामध्ये मिक्स केलं होतं ते त्याच्यामध्ये fryला टाकायचं ठेवायचं. एका बाजून आपले भाजलं आहे व्यवस्थित, तर आपल्याला दुसऱ्या बाजून पण तसंच भाजाय भाजायचं आहे. व्हिडिओ आवडले तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. हे भाजले आपलं दोन्ही पण, हे आपल्या काप fry तयार झालं वांगे fry. हे तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकतात, चपातीसोबतही खाऊ शकतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.